हे जिल्हा परिषद पंचायत स- पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सर्कलचा आज प्रचाराची समाप्ती होत आहे. कसा प्रचार झाला आणि काय चित्र आहे, अ, सर्कलमध्ये?
नमस्कार, मी डॉक्टर संतोष हरणे. अ, प्रचार एकदम पहिल्या दिवशीपासून अ, जोरात चालू होता, कारण या सरकारनं भरपूर शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. <clears throat> जे अ, हे मुद्दे असतील, शेतीमालाचा भाव तो कुठल्याच प्रकारे मिळत नाही आहे. त्याच्यामुळे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीला सगळे ग्रामीणमधला भाग असल्यामुळे याचा परिणाम अ, त्यांच्या विरुद्ध दिसणार आहे आणि काँग्रेस अ, तिन्ही ठिकाणी पण अ, आरामशीर विजयी होणार आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचाराला सामोरे जात आहे?
आम्ही हेच मुद्दे घेऊन गेलो की बुवा ग्रामीण भागामध्ये जे समस्या आहेत, मेन समस्या तर हीच आहे बुवा शेतकऱ्यांना अ, जो कापसाचे भाव असतील, सोयाबीनचे भाव असतील, हे सगळे जे सांगतात ते फक्त काही लोकांनाच मिळतात, बाकीचे लोक शेतकरी त्याच्यापासून वंचित राहतात.
हं. हं.
हा प्रमुख मुद्दा आहे समजा.
बरं बरं भाजप तर असा दावा करता का आम्ही खूप कामं, विकास कामं केले सरकारमध्ये, या दाव्यात कितपत तथ्य आहे?
नाही नाही, विकास अ, हे फक्त कागदोपत्री झाली, त्यांचे फक्त मेन मेन रोडनाच झाले, बाकीच्या अंतर्गतमध्ये त्यांचे जास्त काही विकास नाही आहे. काँग्रेस हा खूप वर्षापासून जे पहिले सुईपासून तर विमानापर्यंत लॅपटॉप वगैरे सगळा विकास हा काँग्रेसच्या याच्यामध्येच झालेला आहे.
ते चालू तिकडे बाबा.
या रोडची काय अवस्था
बरं,
हा आहे ना.
आहे मागच्या रोडची?
आता ह्या रोडची फारच दुरावस्था झाली आहे, तर ती हे दो- निवडून तुमचे उमेदवार निवडून आल्यावर ते पूर्ण करतील का?
हे थांबेल डॉक्टर पण ते.
हा, करतील ना, त्याच्यासाठी तर आम्ही प्रचारामध्ये हे करतोय समजा.
बर बर.
बरं, आता तुम्ही प्रचारानिमित्त सर्कलमध्ये फिरला, काय फीडबॅक मिळाला, लोकांच्या काय तक्रारी होत्या?
हा.
अ, तक्रारी अ, हेच शेती मालाचाच भावाचा मुद्दा होता समजा,
बर बर. मानकीला कुठं मानकीला किती ठिकाणी लावेल बॅनर?
आरोग्याचे प्रश्न आहे.
आरोग्याचे प्रश्न, बाकी जे लाईट वगैरे सरकारनं सांगितलं होतं सरकार अ, वीज बिल माफ करणार, तर ते काही
नाही, मानकील कुठं किती ठिकाणी लावेल मानकीला? पळशील काढणार आहे ते मानकीला जातो ना.
पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहे.
झालेलं नाही. पिण्याचे पाण्याचे.
बरं, या निमित्ताने मतदार बंधूंना काय आवाहन करणार तुम्ही?
या मतदार बंधूंना हेच आवाहन करणार की तुम्ही अ, अ, जातीवादी अ, विचारापासून अ, बाजूला सारून जे समविचारी पक्षाला म्हणजे काँग्रेसला तुम्ही निवडून द्यावे, हीच विनंती करतो मी मतदाराला.
चालेल, धन्यवाद. आपलं नाव?
डॉक्टर संतोष हरणे.
ठीक आहे, धन्यवाद.